तर आपलं सगळं जेवण रेडी झालेलं आहे आणि डबे लावलेले आहेत. तिथे गेल्यावर दिसेलच काय काय बनवले आज. आणि हे असं केल्यामुळं बाहेर आम्ही स्वयंपाक करताना पण आजचा थोडासा घेण्यात आला व्हिडिओ. आणि रोहन राजा इकडं थांबलेला आहे. रोहनला सांगितले लक्ष ठेव म्हणून. आजी लोक सगळे इकडं बसलेले आहेत. तर आजचं जेवण आपल्याला साक्षीताई पठारे यांनी दिलेलं आहे. मग त्या चालले मी, बाय बाय. चला उशीर होतोय, रोज जरा लवकर जातो पण आज उशीर होतोय. रोहन बाळा लक्ष ठेव सगळीकडे, हा व्यवस्थित लक्ष ठेव बरं. माय आता आलोय आम्ही हॉस्पिटलच्या इकडं स्टेशनच्या. तर हे आज आपण बनवलेलं आहे इकडं जेवण. बटाट्याची भाजी, चपात्या आहेत, इकडं भात, हे आपलं वरण आहे, जरा हल्ल्यामुळे हे झाले. आणि इकडं मोतीचूरचे लाडूचे बॉक्स आणलेले आहेत. हर महादेव. दादा लागल्यावर घ्या. काय केलं? खालून हात धरायचा, खालून असं. पुढे घ्या ताट जरा, पुढे घ्या ताट. भात अजून दे वैशू. बस. ओम नमः शिवाय. चला लागल्यावर घ्या अजून. हा चला. काय नाव आहे दादा? कहाँ से हो आप? उत्तर प्रदेश. इधर हाँ
दवाखाना चालू है.
दवाखाना चालू आहे. चल नको. काय नाव आहे दादा?
चवच नाही तोंडाला.
काय झाले दादा?
तुम्हाला त्या दिवशी नाही का बोलला?
काय दुखतंय? साईड दुखते. बर जेवा इथं बस. पुढे या दादा, जरा लागलं की घ्या, बसून जेवा इकडं. नीचेच आहे. काय नाव आहे दादा? नाव? हा कुठून आलात तुम्ही?
जीवा जीवा. सातारा.
साताऱ्याचे?
त्या दिवशी पण दिलं नाही का तुम्ही जेवण?
हा दिलं होतं का? बर.
चपात्या आणि चणे.
ती भाजी दिली.
चांगलं होतं का जेवण?
हा मग.
हा जेवा, लागलं की घ्या. डाळ टाकू. चांगलं असतं का आमचं जेवण?
हा मग.
काय द्यायचं दादा? खालून हात घाला म्हणजे सांडणार नाही. अजून काय देऊ? अजून काय देऊ? चपाती दे वैशू, दोन चपात्या दे. ठीक आहे. कुठं न्यायचंय दादा हे जेवण?
हे सोसमचे माझी पोरगी आहे बायको आहे.
हा बस.
थोडी दाल
डाळ टाकू त्याच्यातच होतो.
हा दोन तीन चपाती देतात.
दे वैशू दोन तीन चपात्या. हे लाडू पण न्या. दे वैशू, याच्यामध्ये घेऊन जावा. बस व्यवस्थित जावा.
वरण द्या, भाजी द्या आणि एक चपाती,
एक चप
एक चपाती भाजी.
चला बस.
मला फक्त भात द्या, भात द्या आणि सब्जी
भात देऊ? कोणची सब्जी देऊ?
हे दे ना.
ती थोडी ती थोडी देऊ?
हा जमत तसं काय. बस बस बस.
घ्या पुढं लाडू देऊ. बस इकडं बसून जेवा.
जास्त भेटेल.
हा भेटेल ना. काय नाव आहे दादा?
मोहन कांबळे,
मोहन. गाव कुठलं?
गाव कुठं? यवतमाळ.
हा इकडं करा, खालून हात लावा, असा हात लावा खालून, असं असं.
यवतमाळ.
या पुढं, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं घ्या, पोट भरून जेवा. हा
पार्सल घेऊन जायचं.
बर बस. थांबा लाडू देते. काय नाव आहे दादा तुझं?
सुनील
गाव कुठलं माहिती तुझं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. थांबा लाडू देते. बस एक चपाती का द्यायची अजून एक?
एक देऊन द्या मला.
दे दे का वैशू एक चपाती. जेव ना इथं बसून.
थोडी डाळ टाकली, भाजी आणि एक चपाती.
दे ग वैशू. कसं आहे दादा जेवण, व्यवस्थित आहे? First class. पोटभर जेव बरं. माय गाव कुठलं तुझं? उत्तर प्रदेश. बरं बस.
चपाती.
वैशू चपाती दे ग.
बस बस, लड्डू पाहिजे. तुमचं गाव कुठलं दादा? नाव? हो. कोणी दवाखान्यात आहे का? हा, कोण आहे दवाखान्यात? दादा आहेत का? त्यांना न्यायचंय का जेवण?
नाही नाही, हा जो गेला ना आता घेऊन, तो माझा दादा आहे, त्याच्यासोबत आहे.
हा, त्याच्यासोबत आहो का? पोटभर जेवा व्यवस्थित, लागल्यावर घ्या. इथं कोणी आजार आहे का कामासाठी? थांबा, नाही वरण ह्याच्यावरती देते,
अजून एक पोळी द्या.
दे ना वैशू, जेवा बसून.
आज लय उशीर झाला.
कोण आहे पेशंट? कोण आहे? होय, काय झाले मुलाला?
आमचा मुलगा आहे, डोक्याला मार लागलाय.
बरं आहे का आता? बस का भाजी?
हा बस आहे.
बस झाली?
तुम्हाला घ्यायची का ह्यातून?
ह्याच्यातच देऊ का? तुमचं कोण आहे तिकडं?
डबा नाही आणला डबा.
काय झालंय?
शेजारी शेजारी.
डोक्याच एकाच वार्ड मध्ये.
बस.
बस का?
हा बस.
जरा गाव कुठलं तुमचं?
बीड गेवरायचे काय
बीडदेव. हे लाडू ह्याच्यात ठेवते. हं? आजी तुम्हाला लाडू इथं देऊ?
त्या कागदात देता का होय?
बरं थांबा थांबा, आहे मग माझ्याकडे आहे कागद, थांबा.
त्या सगळा फुगा होईल. आता आम्ही जेवलो आता तुमची वाट बघून बघून जेवलो.
ते लाडू ह्याच्यातले. काय झालं माहितीये का मावशी, तिकडं ट्रॅफिक खूप होता आज, त्याच्यामुळे मला उशीर झाला.
हा असं होय.
दादा तुम्हाला पण देते हा, एकच मिनिट. चपात्या देऊ?
हा, चपाती दे ना.
द्या.
दोन दोन देते, सकाळी खावा वाटलं तर.
हा दोन दोन
त्यांना दोन दे, त्यांना दोन दे. वरण भात नको?
वरण.
ठीक. तुम्हाला काय देऊ दादा?
लाडू लाडू.
जेवण देऊ का? जेवलं तुम्ही?
नाही नाही, जेवलो अहो आम्ही.
बर लाडू खावा सकाळी.
उशीर उशीर झाला ना लय.
बस का? बस. चपाती वैशी चपाती दे ग दोन.
चपाती पाहिजे.
तुमचं कोण आहे दादा दवाखान्यात?
ते आई वडील.
कोण आहे? आई वडील आहेत. हा. चला सांगत जावा एकमेकाला तिथं दवाखान्यात वार्ड मध्ये.
बर बर, हा बरोबर आहे. आहे, मी लई लांबून आलोय, बीड जिल्हा गेवरा तालुका.
अहो सांगून ठेवलं होतं.
किती दिवस झाला आला?
हे मेंदूचं ऑपरेशन.
हा ना, किती दिवस झाला हॉस्पिटल मध्ये?
आता तीन हप्ते झाले.
आम्हाला महिना झाला.
द्या ना मॅडम.
एक महिना.
एक महिना चार दिवस झाले.
आम्हाला तीन हप्ते झाले, ऑपरेशन झाले.
हा,
टाके नाही निघाला.
नाही, ते नाही का, चपाती द्या आणि लाडू.
अजून टाके नाही काढले. शनिवार रविवार मी इथे येते हो, येत जावा. हा, आणि तिथल्याही काही
बर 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 बर.
कागदामध्ये.
लोकांना जे गरजू आहेत ना,
अहो सगळ्याला सांगितलं होतं रात्री, पण आज तुम्हाला उशीर झाल्यामुळे सगळी
हा हा,
ते इकडे तिकडे जातोच ना आम्ही कागद आणायला, याला त्याला.
जेवून
पळा पळा असते मला माहित आहे. घ्या दादा,
कुणी एकात आणलं, कुणी काय केलं.
कागदामध्ये द्या, लाडू द्या आणि चपाती.
खालून धरा दादा, ते फाट हे होणार ना, हलणार.
ओके.
चला,
चपाती रोटी.
चपाती सब्जी
सब्जी नहीं, सब्जी है, चपाती और
लड्डू.
लड्डू,
लड्डू.
कोई बात नहीं, लेने दो ना. हाँ, दो लड्डू दिए और चावल,
चावल भी है
हाँ क्या देना है और?
और कुछ नहीं बस.
बस
मैं पकड़
ढक लो.
मम्मा.
हाँ, काय नाव आहे दादा? पुढे या. नाव काय आपलं?
भरत.
कुठून आहे तुम्ही? गाव कुठलं?
जळगाव तालुका, जळगाव तालुका.
जळ जळगाव. देऊ जिलबी?
बस आता एकच.
थांबा, वरण देते. हा, पोटभर जेवा इकडे बसून, लागलं तर घ्या अजून. हा,
काही रोज ह्या टायमाला येतं का?
रोज नाही ना दादा.
होय, कधी कधी.
तुमचं गाव कुठलं?
आमचं भिगवण.
इकडं इकडं कस काय?
हा, पेशंट आहे आमचा, आईला आणलं.
काय झालं? आईला आणले?
हा हा, हाय बरोबर.
बरे आहे का आई? शनिवार रविवार दादा मी येते, येत जावा. मामा उशिरा आलो तुम्ही, चला बरं.
हा ना, उशिरा आलो.
का बरं उशीर केला तुम्ही?
माहितीच नाही ना. आता एकदम ते
आम्हाला माहीतच नाही आज.
सर का मावशी,
दिली द्या ना.
मी आता परत येताना कपडे घेऊन येणार
हा काय निश्चित कधी येणार? हा ठीक आहे, ठीक.
शनिवारी रविवारी. वरण भात देऊ आणि हाय एक दोन चपाती तेवढी न्या, सकाळी खावा कशा बरा.
हो, बरोबर बरोबर.
तर कोण आहे दवाखान्यात?
आम.
पोरगी.
पोरगे.
मग आप नांदूर.
गाव कुठलं? नांदूरच्या. व्यवस्थित आहे का आता?
हो. नाही, उंचीला होणार आहे आपले.
उद्या होणार आहे ऑपरेशन. तुम्ही एकट्याच आहे त्यांच्या बरोबर?
नाही, पोरगी आहे एक आहे.
बर बर.
चौघ जण आहेत आम्ही.
चौघ जण आहे का? हा, चपाती पण दे ग वैशू आजोबांना. थांबा, मी तुम्हाला पेपरात चपाती देते, सकाळी खावा. हा
इथं आता मी स्वतः पेशंट आहे. इथं तिकडे चावलं होतं, मी ऍडमिट आहे.
दे ना वैशू. जिलबी देऊ ह्याच्यात थोडी.
हो ते.
शनिवार रविवार येत जावा इकडं, असतंय माझ्यापाशी जेवण.
बरोबर.
हा,
बरोबर.
व्यवस्थित जावा पण इथून.
हो.
हा हा. काय नाव आहे दादा तुझं?
इरफान.
इरफान. बरं आहे का आता? कुत्रं चावलं होतं,
काल चावलं, अजून नाही ना.
इंजेक्शन घ्या.
हा.
जेव इथं बसून लागलं तर घ्या अजून. हा,
हा.
वरण भात आहे दादा, देऊ? नुसतं वरण भात आहे, आता काय करायचं, संपत आलं ना. भात वरण देऊ? कुठले कुठले तू?
हाँ, मैं देव रोड की हूँ.
देव रोड से इधर क्यों आई?
तो मेरा आदमी मार के भगा दिया.
मार के भगा दिया? ऐसा क्यों घूम रही है?
इधर रहती ना अंदर.
अंदर किसके पास?
ऐसा.
रास्ते पे?
हाँ, सब नहीं.
ऐसा नहीं रहने का. बच्चे
बच्चे लोग उसके पास.
जाना है क्या उसके पास?
नहीं, बहुत पी के मारता हूँ.
नहीं जाएगी अभी? अच्छा नहीं, इधर बाहर नहीं घूमने का.
अभी क्या करने का, माँ बाप भी नहीं लेते.
कितने दिन से है इधर?
दो हफ्ते हो गए, पंद्रह दिन.
किसी आश्रम में रहेगी क्या?
आश्रम में.
हाँ रहेगी.
दे ना त्यांना. नाही, नाराज नाही, पोटात दुखत मी दवाखान्यात. सायली सायली स्टेशनलाच आहे.
बस रोटी देना है का एखादी? इधर बैठ के खा लो.
हो जाएंगे, ब्राह्मण आदमी है.
हाँ बैठिए.
सब्जी तो ना नहीं.
सब्जी दादा खत्म हो गई सब्जी. नीचे से पकड़ो, नीचे से.
ठीक है, ठीक है, नीचे से
काय देऊ?
चपाती नाही का बा?
हाय चपाती थोडीशीच आहे आता, एकच आहे. देऊ? काय नाव आहे दादा?
राजू.
गाव कुठलं?
तुळजापूर.
तुळजापूर पशी कुठलं गाव दादा?
मंगरूळ.
मंगरूळच्या. इकडं कसं काय आला? दवाखान्यात. दाखवलं का दवाखान्यात? गावाला जावा की मग आपल्या इकडं. हा बसा, मी देते तिथं, बसा. तुम्हाला चालता येणार, बसा.
बिचारी मला वरण शिल्लक असलं तर
दे दे डबा भरून दे मावशीला वरण.
चालते उद्या घराला.
हा, भरपूर जेवण होतं माहितीये का?
बर.
हा, तुम्ही उशिरा आलो.
रॉड होती आतमध्ये.
काढले का?
हम्म.
बाबा झोपायला तिथंच या, पावसात तिकडं पडू नका.
हा, आणि ते जखम झाले.
हे पाय असा
हम्म. गावाला लेकरं वगैरे आहेत?
आहेत की, एक मुलगा एक मुलगी.
असं हिंडू का की इकडं पावसा पाण्याचं?
तिथं या, नाही तिकडं झोपतो.
कोण बघणार नाही तो.
हा हा
नका रडू, असं नाही रडावं, नाही रडावं.
झोपायला तिथंच आतमध्ये एक बाजूला झोपायचं कुठंतरी, तिकडं झोपू नका.
आश्रमात राहताल का? एखाद्या आश्रमात राहताल का?
राहतो.
हा, असं का रडायला एवढं?
कोणच नाही बघायला.
हा,
बघायला कोणच नाही.
बायको वगैरे वारले आहे.
वारली.
राहता का मग एखाद्या आश्रमात पाठवले तर?
राहतो.
हा, रडू नका, रडू नका, रडू नका. जेवा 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 थोडस. एखाद्या आश्रमात सोय करतील, तिथं राहावा. हा,
चालतं.
रडू नका, डोळे पुसा बरं आधी. जेवा, मी फोन लावते एकाला. हा, बघते. हा.